आजच्या काळात सुद्धा बऱ्याच लोकांना असं वाटतं की अमावस्येच्या दिवशी भूतप्रेत फिरतात, नाहीतर या दिवशी काहीतरी वाईट घडतं. पण अनेकांच्या दृष्टीने हीच रात्र एक नवीन प्रारंभ घडवते. अनेक लोक म्हणतात की अमावस्येला काही कामे टाळावीत, काही कामे जरूर करावीत. पण प्रश्न असा आहे की यामागे शास्त्रांचा नेमका आधार काय आहे आणि विशेषतः स्त्रियांसाठी ही रात्र इतकी महत्त्वाची का मानली जाते? चला तर या व्हिडिओमधून बघूया. भारतीय परंपरेत स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणतात. तिच्या आचरणावर, तिच्या संकल्पांवर, तिच्या भावनांवर संपूर्ण कुटुंबाचे, वंशाचे आणि समाजाचे कल्याण अवलंबून असते असे मानले गेले आहे. त्यामुळेच अमावस्येसारख्या ऊर्जामय दिवशी स्त्रीची भूमिका फार महत्त्वाची ठरते. आज आपण पाहूया की अमावस्या म्हणजे नक्की काय, वेद पुराणांमध्ये तिचा उल्लेख कसा केला आहे आणि स्त्रियांना या दिवशी शास्त्रांनी नेमकी कोणती भूमिका दिली आहे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. अमावस्या हा शब्द दोन भागात विभागला जातो. अमा म्हणजेच एकत्र आणि वास म्हणजे राहणे. सूर्य आणि चंद्र जेव्हा एकाच राशीत एकत्र येतात तेव्हा अमावस्या होते. त्या दिवशी चंद्र पृथ्वीसमोरचा आपला प्रकाशमान भाग दाखवत नाही, म्हणून आकाश काळोखाने व्यापून जाते. वेदांमध्ये अमावस्या हा शब्द संक्रमण बिंदू म्हणून आला आहे. ऋग्वेद सांगतो की दिवस-रात्र, प्रकाश अंधार, शुभ अशुभ या दोन विरुद्ध शक्तींच्या संधीला अमावस्या असं म्हणतात. हा काळ दैवी संधिकाल मानला गेला आहे. विशेष म्हणजे एका स्त्रीच्या जीवनात येणाऱ्या नैसर्गिक चक्रांशी हा कालखंड अतिशय निगडीत आहे, कारण स्त्रीला नेहमी चंद्राशी तुलना केली गेली आहे. चंद्राचा वाढता कमी होणारा आकार आणि स्त्रीचे जैविक चक्र यामध्ये आश्चर्यकारक साम्य आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टीने अमावस्या ही लुनर सायकलची पूर्णता आहे. जसे की प्रत्येक महिन्याला नवा चंद्र जन्म घेतो आणि पूर्ण होतो, तसेच मानवी जीवनातील एक एक टप्पे पूर्ण होतात. ही पूर्णता पुढच्या प्रवासाची सुरुवात क नेहमीच करून देते. त्यामुळे अमावस्या ही फक्त शेवट नसून नव्याची सुरुवात आहे, हे लक्षात ठेवा. पुढे गरुड पुराण सांगते की अमावस्येच्या दिवशी पितर पृथ्वीवर येतात. ते आपल्या वंशजांकडून श्राद्ध, तर्पण, पिंडदान यांची अपेक्षा करत असतात. स्त्री या दिवशी घरातील पहिली आवाहक असते. तीच घर स्वच्छ ठेवते, पूजास्थळ सजवते, तर्पणासाठी जागा तयार करते. त्यामुळे स्त्रीच्या आचरणामुळे पितर समाधानी होतात किंवा नाराज होतात असे मानले गेले आहे. मत्स्यपुराण अमावस्येला देवता आणि दानव यांच्यातील शक्ती संघर्षाची वेळ म्हणते. या दिवशी वातावरणात नकारात्मक शक्ती जास्त सक्रिय होतात.
म्हणूनच स्त्रियांना घरात दिवे लावण्यास सांगितले गेले आहे. दीपदान म्हणजेच फक्त अंधार दूर करणे नाही, तर नकारात्मक शक्तींना थांबवणे आहे. अमावस्येच्या अंधारात एक दिवा लावणे म्हणजेच संपूर्ण घराला सकारात्मक ऊर्जेचे कवच मिळवून देणे असे आहे. पुढे अग्निपुराण तर वेगळेच काही सांगते. त्यानुसार अमावस्या ही मंत्रशक्ती प्रबळ होण्याची रात्र आहे. या दिवशी केलेले संकल्प, उच्चारलेले मंत्र आणि केलेली प्रार्थना दुप्पट वेगाने फलित होतात. विशेषतः स्त्रिया जर पतीसाठी, मुलांसाठी किंवा कुटुंबासाठी संकल्प करत असतील तर त्या संकल्पांचा परिणाम विलक्षणच होतो. शास्त्र म्हणतात की स्त्री ही घरातील शुभशक्ती आहे. तिच्या हातून जे काही केले जाते त्याला दैवी स्पर्श मिळतो. त्यामुळे अमावस्येसारख्या दिवशी एका स्त्रीने काही विशिष्ट गोष्टी केल्या तर संपूर्ण कुटुंब लाभान्वित होते. यामध्ये येते सर्वात पहिली भूमिका, ती म्हणजे स्वच्छता व शुद्धता राखणे. अमावस्येला घरात स्वच्छता करणे, अंगण झाडणे, देवघरात नवा गंध, नवा फुलांचा हार ठेवणे हे स्त्रियांच्या हातून घडायला हवे. यामुळे घरातल्या ऊर्जेचा प्रवाह बदलत जातो. दुसरी भूमिका म्हणजे पतीसाठी संकल्प करणे. स्त्री ही पतीसाठी साहचर्य शक्ती आहे. शास्त्र सांगतात की अमावस्येच्या रात्री स्त्रीने पतीच्या आयुष्याचा, आरोग्याचा आणि यशाचा संकल्प केला तर तो लवकर फलित होतो. कारण त्या दिवशी सूर्य आणि चंद्र या संश्लेषणामुळे तिच्या प्रार्थनेची दैवी शक्तींना सहज जाणीव होते. तिसरी भूमिका म्हणजे कौटुंबिक संरक्षण करणे. अमावस्येला काही स्त्रिया उपवास करतात. हा उपवास वातावरणातील अशुभ शक्तींना दूर ठेवण्यासाठी आहे. जेव्हा एखादी स्त्री उपवास करते तेव्हा तिचा मनोबल वाढतो, तिचे विचार शुद्ध होतात आणि ती संपूर्ण घरासाठी ऊर्जेचे कवच निर्माण करते. आपल्या शास्त्रांमध्ये स्त्रीच्या संकल्पाला फार महत्त्व दिलं गेलं आहे. मनुस्मृती म्हणते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. याचा अर्थ असा की ज्या घरात स्त्रिया पूजनीय मानल्या जातात त्या घरामध्ये देवता आनंदाने वास्तव्य करतात. अमावस्येला स्त्रीने केलेला संकल्प म्हणजे फक्त वैयक्तिक इच्छा नसते. तो संकल्प संपूर्ण घर, संपूर्ण वंश आणि संपूर्ण समाजावर परिणाम करतो. तो संकल्प असा असावा: घरात सुखशांती राहावी, पतीचे आयुष्य दीर्घ व्हावे, मुलांचे आरोग्य आणि त्यांचे शिक्षण चांगले व्हावे, कुटुंबात ऐक्य आणि समृद्धी नांदावी, असे अनेक संकल्प स्त्रिया या दिवशी करतात. मानसशास्त्र सांगते की संकल्प म्हणजे सकारात्मक विचारांची पुनरावृत्ती असते. जेव्हा एखादी स्त्री अमावस्येसारख्या ऊर्जामय दिवशी संकल्प करते तेव्हा तिच्या मनोबलाची लाट संपूर्ण कुटुंबावर पसरते.
पुढे लोकांमध्ये अजूनही अमावस्येबद्दल भीती आहे. ते लोक म्हणतात त्या दिवशी प्रवास करू नये किंवा त्या दिवशी अंधारात बाहेर पडू नये. अशा अनेक समजुती लोकांमध्ये अजूनही आहेत. पण आपले हिंदू धर्मातील वेद पुराणांचा सखोल अभ्यास सांगतो की ही भीती नसून शिस्त आहे. अंधाराचा गैरफायदा घेणाऱ्या शक्तींपासून बचाव करण्यासाठी हे नियम आखले गेले आहे. पण त्याचवेळी या दिवशी केलेली उपासना, साधना, संकल्प अधिक फलदायी ठरतात असेही शास्त्रांनी सांगितले आहे. स्त्रियांना ही रात्र भीतीची वाटावी अशी अपेक्षा नाही. उलट त्यांच्या हातून होणारे कर्म या दिवशी अधिक प्रभावी होते हे समजावे अशी अपेक्षा आहे. त्यामुळेच अमावस्या ही एक संधी आहे अंधाराला प्रकाशात रूपांतरित करण्याची. पण इथे एक प्रश्न निर्माण होतो की अमावस्येला स्त्रियांनी नेमकं काय करावं, कोणती कामं शुभ आहे आणि कोणती कृती फलदायी ठरतात? चला तर आपण पुढे बघूया. अमावस्येच्या दिवशी स्त्रियांनी पहाटे लवकर उठून स्नान करण्याला शास्त्रात मोठं महत्त्व दिलं आहे. यामध्ये पद्मपुराण सांगतं की स्नानम शौचम जपस्तथा अमावस्यायाम विशेषतः, म्हणजेच अमावस्येच्या दिवशी स्नान, शुचिर्भूत आचरण आणि जप हे आवश्यक मानले आहेत. स्त्रीने पहाटे स्नान करून देवघर स्वच्छ करावं. पाणी ही शुद्धतेचं प्रतीक आहे. अमावस्येला स्नान केल्याने केवळ शरीरच नाही तर मनसुद्धा शुद्ध होतं. जसं पाणी धूळ धुवून टाकतं तसंच स्नान मनातील अस्वस्थता आणि नकारात्मक विचारसुद्धा धुवून टाकतात. काही ठिकाणी अमावस्येच्या दिवशी गंगास्नान करण्याची प्रथा आहे, पण सर्वांनाच गंगेवर जाता येत नाही. म्हणूनच घरच्या घरी गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावं असं सुद्धा शास्त्र सांगतं. स्त्रियांनी अमावस्येला उपवास करणं हे फार महत्त्वाचं मानलं जातं. उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नव्हे तर मन आणि इंद्रियांचं नियंत्रण घेणं आहे. व्रतराज म्हणतो, अमावस्यायाम यो नारी उपोष्य फलभोजनम सा पापानाम विनिर्मुक्ता पतिपुत्र समृद्धिभाक. याचा अर्थ असा आहे की अमावस्येला जी स्त्री उपवास करते ती पापमुक्त होते आणि पतिपुत्रांच्या समृद्धीची नेहमीच भागीदार ठरते. स्त्रियांकरिता उपवास म्हणजे पतीच्या दीर्घायुष्याची कामना, मुलांच्या आरोग्याची प्रार्थना आणि घरातील ऐक्याची इच्छा. या दिवशी उपवास केल्याने मनातील एकाग्रता वाढते. उपवासानंतर केलेली प्रार्थना आणि संकल्प हे फारच प्रभावी मानले गेले आहेत.
गरुड पुराण सांगतं की अमावस्येला दान केल्याने पितर प्रसन्न होतात. विशेषतः या दिवशी दान करणाऱ्या गोष्टी म्हणजेच तीळदान, अन्नदान, वस्त्रदान यांना फार महत्त्व आहे. स्त्रियांच्या हातून केलेलं दान हे अधिक पवित्र मानलं गेलं आहे, कारण ती मातृशक्ती आहे. तिच्या हातून अन्न दिलं तर ते दान फक्त पोट भरू नसून करुणेचं प्रतीक ठरतं. श्राद्ध कर्मामध्ये स्त्रियांचा थेट सहभाग कमी असला तरी घरातील पुरुषांनी केलेल्या कर्माला स्त्रियांनी साथ देणं आवश्यक मानलं गेलं आहे. अमावस्येला स्त्रियांनी पितरांसाठी तुपाचा दिवा लावावा. पितरांना स्मरण करून प्रार्थना करावी. यामुळे घरात पितृशांती नांदते. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दीपदान करणे ही सर्वात महत्त्वाची कृती मानली गेली आहे, कारण ही रात्र पूर्ण अंधाराची असते. पुराण सांगतात की अमावस्येला नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. अशा वेळी स्त्रियांनी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये दिवे लावावेत. यामुळे त्या नकारात्मक शक्ती घरात येत नाहीत. महाभारतात सुद्धा एक उल्लेख आहे की दीपेन दीप्यते लक्ष्मीः दीपेन शम्यते तमः. याचा अर्थ असा की दिवा लावल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि अंधाराचं वर्चस्व कमी होतं. दीप हा फक्त तेलवाताचा नसतो, तो आशेचा, सकारात्मकतेचा, मंगलाचं प्रतीक असतो. स्त्रीने जेव्हा अंगणात दिवा लावला तेव्हा त्या प्रकाशाने फक्त घरच नाही तर संपूर्ण वंशाचा मार्गसुद्धा उजळतो, असं मत्स्यपुराण सांगतं. अमावस्येला देवी लक्ष्मीची पूजा करणे सुद्धा विशेष शुभ मानले जाते. विशेषतः कार्तिक अमावस्येला म्हणजेच दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजेला अत्यंत महत्त्व आहे. पण प्रत्येक अमावस्येला लक्ष्मीपूजेचा उल्लेख शास्त्रांमध्ये सापडतोच. स्त्रिया या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रांगोळी काढतात. तांदुळाच्या ओटीवर लक्ष्मीचं आवाहन करतात. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदः या मंत्रोच्चाराने त्या देवीला आवळतात. लक्ष्मीपूजा म्हणजे फक्त धनाची प्रार्थना नाही, तर समृद्धी, सौंदर्य, ऐक्य आणि समाधान याची मागणी आहे. म्हणूनच स्त्रिया या दिवशी मनापासून माता लक्ष्मीचं आवाहन करतात. अमावस्येला स्त्रियांनी फक्त देवदेवतांच्याच नव्हे तर घरच्या सुखशांतीसाठी सुद्धा प्रार्थना करावी असं शास्त्र सांगतं. या दिवशी केलेली प्रार्थना कुटुंब संरक्षण अशी मानली जाते. स्कंदपुराण सांगतं की स्त्रियांनी या दिवशी संध्याकाळी अंगणात बसून शांतिपाठ करावा. त्यामध्ये मंत्र येतो, ओम द्यौः शांतिः अंतरिक्षम शांतिः पृथ्वी शांतिः. अशा मंत्रोच्चाराने घरातली ऊर्जा शुद्ध होते.
जिथे करावयाच्या गोष्टी आहेत तिथेच काही निषिद्ध गोष्टीसुद्धा आहेत. कोणते कर्म अमावस्येला टाळले पाहिजेत, कोणते आचरण या दिवशी अशुभ मानले गेले आहे आणि जर एखाद्या स्त्रीने अशा निषिद्ध गोष्टी केल्या तर त्याचा कसा परिणाम होतो, चला तर आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघूया. हिंदू धर्मशास्त्रात अन्नाला केवळ पोट भरण्याचे साधन न मानता ऊर्जा प्राप्तीचे माध्यम मानले गेले आहे. जे अन्न आपण खातो त्यातून आपल्या विचारांची, भावना आणि कृतींची निर्मिती होते. अमावस्येला अन्नाची निवड विशेष महत्त्वाची आहे. त्यापैकी क्रमांक एक, कांदा लसूण टाळणे. मनुस्मृती आणि गरुड पुराण सांगतात की कांदा लसूण हे तामसिक गुणांनी भरलेले आहेत. अमावस्येला या तामसिकतेचा प्रभाव दुप्पट होतो. जर स्त्रीने या दिवशी कांदा आणि लसूण खाल्ले तर तिच्या मनावर उदासी, चिडचिड आणि अस्थिरता येते. तिचे संकल्प व प्रार्थना निष्फळ ठरू शकतात. यामध्ये दुसरा क्रमांक आहे मांसाहाराचा, जो की निषिद्ध आहे. महाभारतातील अनुशासन पर्वात भीष्म सांगतात, अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणारा मनुष्य पितरांचा अनादर करतो. स्त्री जर त्या दिवशी मांसाहार केला तर तिच्या सौभाग्यावर परिणाम होतो, असे स्मृतिग्रंथ सांगतात. कारण पितरांचा दिवस मानल्या जाणाऱ्या या दिवशी हिंसा, प्राणीहत्या आणि मांसाहार हे पितृदेवतांच्या विरुद्ध कृत्य आहे. तिसरे म्हणजे अन्न वाया घालवू नये. अमावस्येला अन्न वाया घालवणे किंवा अर्धवट सोडणे हे अत्यंत निषिद्ध आहे. गरुड पुराण सांगतं की अन्न वाया घालवणाऱ्या पितर कधीही संतुष्ट होत नाहीत. स्त्रिया जर या दिवशी अन्नाचा अपव्यय करतात तर घरातील समृद्धीही कमी होते आणि म्हणूनच या दिवशी अल्प अन्न घ्यावे, पण ते पूर्णपणे ग्रहणच करावे. स्त्रीचे वस्त्र, अलंकार आणि तिचे सौंदर्य हे तिच्या सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. पण अमावस्येच्या रात्री या बाबतीत काही खास नियम आखले आहेत. त्यापैकी क्रमांक एक म्हणजे काळे वस्त्र घालू नये. ब्रह्मवैवर्त पुराण सांगते की काळा रंग हा तामसिकतेचा प्रतीक आहे. अमावस्येच्या रात्री हा रंग नकारात्मक लहरींना आकर्षित करतो. म्हणूनच या दिवशी स्त्रिया हलक्या, तेजस्वी किंवा शुभ रंगाचे वस्त्र परिधान करावे. दुसरा म्हणजे केस मोकळे ठेवणे निषिद्ध आहे. म्हणजेच स्त्रीने अमावस्येला केस मोकळे ठेवू नयेत. स्मृतिग्रंथ सांगतात की मोकळे केस म्हणजे अशुभ शक्तींना आमंत्रण देणे आहे. म्हणूनच स्त्रिया या दिवशी केस व्यवस्थित बांधून ठेवतात.
तिसरं म्हणजेच सुगंध द्रव्यांचा अतिवापर टाळावा. गरुड पुराण सांगतं की सुगंधित द्रव्याचा म्हणजेच अत्तर किंवा परफ्यूम याचा अतिरेक अमावस्येला टाळावा, कारण सुगंधाच्या तरंगांवर सूक्ष्म शक्ती आकर्षित होतात आणि त्या नेहमीच शुभ असतील असे सांगता येत नाही. स्त्रीचे वर्तन हे घराच्या वातावरणावर थेट परिणाम करतं, म्हणूनच अमावस्येला तिच्या वागणुकीत संयम आवश्यक मानला गेला आहे. त्यापैकी क्रमांक एक म्हणजे भांडणतंटे टाळावेत. अमावस्येला राग, वाद आणि कठोरवाणी वापरणे नेहमी टाळावे, कारण या दिवशी उच्चारलेले शब्द दुप्पट प्रभावी होतात. स्मृतिग्रंथ म्हणतात, अमावस्येच्या दिवशी स्त्रीचा शाप सर्वनाशक ठरतो, म्हणून विचार करून बोलावे. दुसरं म्हणजे घराबाहेर उशिरा जाणे टाळावे. ऋग्वेदातील काही सूक्त सांगतात की अमावस्येच्या रात्री दुष्टशक्ती वातावरणात सक्रिय होतात. स्त्रिया जर उशिरा घराबाहेर गेल्या तर त्यांच्या मनावर आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तिसरं म्हणजे अनावश्यक झोप नेहमीच टाळावी. दिवसभर झोप काढणे हा आळशीपणाचा आणि तामसिकतेचं लक्षण आहे. विष्णू धर्मोत्तर पुराण असे सांगते की अमावस्येला जो दिवसभर झोपतो त्याच्या घरात लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. आता पुढे बघूया देवघर आणि पूजेशी निगडीत निषेध. तर यामध्ये आहे क्रमांक एक, देवघर कधीही रिकामे ठेवू नये. अमावस्येच्या दिवशी देवघरात दिवा न लावणे हे मोठे दोष मानले गेले आहे. स्त्रियांनी या दिवशी विशेषतः देवघर स्वच्छ करून देवांसमोर दिवा लावावा. क्रमांक दोन म्हणजे तुळशीला कधीही तोडू नये. पद्मपुराण सांगते की अमावस्येच्या दिवशी तुळशी तोडल्यास माता लक्ष्मीला राग ओढवतो, कारण ही वेळ तुळशीच्या विश्रांतीची मानली आहे. क्रमांक तीन म्हणजे अनाहूतपणे मंत्रोच्चार करू नये. शास्त्र सांगतात की अमावस्येला चुकीने केलेला मंत्रजप उलट परिणाम करू शकतो. म्हणूनच स्त्रियांनी अनाहूतपणे विधी न करता गुरु किंवा ज्ञानी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखालीच कोणतीही पूजाविधी करावी. पुढे आपण बघूया सामाजिक आणि कौटुंबिकमध्ये काय निषेध आहे. त्यापैकी क्रमांक एक, नवीन काम सुरू करू नये. अमावस्येला नवीन व्यवसाय, सोनं चांदी खरेदी, मोठे व्यवहार सुरू करणे नेहमीच टाळावे. स्मृतिग्रंथ सांगतात की या दिवशी सुरू केलेले काम नेहमीच अपूर्ण राहते, ते कधीही पूर्ण होत नाही. क्रमांक दोन, कपडे शिवू नयेत. या दिवशी कपडे शिवल्याने किंवा धागा कापल्याने स्त्रीच्या सौभाग्याला बाधा येते असे आचारसंहिता सांगते.
क्रमांक तीन म्हणजे उत्सव करू नये. अमावस्या ही आत्मचिंतन, ध्यान आणि स्मरणाची वेळ आहे. या दिवशी अतिउत्सव, गोंधळ किंवा नृत्यगायन करणे टाळावे. या परंपरांचा खरा अर्थ काय? हा अंधश्रद्धेचा अंश आहे का, की जीवनशैलीशी जोडलेलं विज्ञान आहे? चला तर आपण या व्हिडिओतून थोडं पुढे गेल्यावर पाहूया. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि नवनवीन अशाच माहिती मिळवण्यासाठी Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संत परंपरेने याच प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, अमावस्या दिसे अंधारी, पण अंतरीचा सूर्य उगवे जागा. बाहेरचा अंधार कितीही घनदाट असो, जर अंतःकरणात श्रद्धेचा दीप प्रज्वलित झाला तर भीतीचा लवलेशसुद्धा राहत नाही. स्त्रियांना या रात्री प्रार्थना करण्याची परंपरा का दिली गेली याचं उत्तरसुद्धा याच संत वचनात दडलं आहे. कारण स्त्रीचं मन जर अंतःकरणातील प्रकाशाकडे वळालं तर संपूर्ण घर उजळून निघतं. लोकपरंपरेत अमावस्येला स्त्रियांचा अंतःकरण शुद्ध करण्याचा दिवस मानला जातो. जुन्या काळी घरातील स्त्रिया एकत्र येऊन स्नान करत असे, नवीन वस्त्र परिधान करत, देवघरात ओटी भरून ठेवत. ही कृती फक्त धार्मिक विधी नव्हती, ती स्त्रीच्या मनाची नव्याने सुरुवात करण्याची प्रक्रिया होती. समाजातील प्रत्येक परंपरेत एक सामाजिक संदेश दडलेला असतो. अमावस्येची ही परंपरा स्त्रियांना सांगते, तुझं मन शुद्ध कर, तुझं जीवन नव्याने उभार. आज विज्ञानसुद्धा या परंपरेला एका वेगळ्या भाषेत समजावून सांगतं. चंद्राच्या कलांचा मानवी शरीर व मनावर प्रचंड प्रभाव असतो. अमावस्येच्या रात्री जेव्हा चंद्र पूर्ण अदृश्य होतो, तेव्हा शरीरातील जैविक लय बदलते. हॉर्मोन्सचे संतुलन, पचनक्रिया, झोपेचे चक्र या सगळ्यावर परिणाम होतो. मानसशास्त्रज्ञ सांगतात की या दिवशी नकारात्मक विचार आणि अस्थिरता वाढते. म्हणूनच ऋषींनी ध्यान, जप आणि उपवास ही साधनं दिली. उपवासामुळे शरीर हलकं होतं, विषारी द्रव्य बाहेर पडतात. ध्यानामुळे मन स्थिर होतं, जपामुळे तरंग निर्माण होतात आणि ते तरंग मेंदूला शांत करतात. बरं, शास्त्रातील नियम हे अंधश्रद्धा आहेत का? खरं म्हणजे प्रत्येक नियमाच्या मागे विज्ञान दडलेलं आहे. उदाहरणार्थ, अमावस्येला मीठ कमी खाण्याचा नियम आहे. आज आधुनिक संशोधन सांगतं की या दिवशी शरीरात पाण्याचं प्रमाण जास्त साठतं. जास्त मीठ घेतलं तर रक्तदाब अस्थिर होतो. म्हणून जुने नियम हे जीवनशैलीशी निगडीत होते. त्यात भीती नव्हती, तर आरोग्य विज्ञान होतं. धन्यवाद.